नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला आणि अद्वैत हे गाडीतून इकडे संगीताच्या घरी येत असतात. तर वाटेत येताना अद्वैतने जी चाफ्याची फुलं घेतलेली असतात तर ती गाडीमधील गणपती बाप्पांसमोर ठेवलेली असतात. तो मात्र कलाला ती फुलं आवडत असल्यामुळे सरीसुद्धा देत नाही. तेव्हा समोरून अचानक गाडीसमोर एक मुलगा येतो, तर अद्वैत जोराने ब्रेक दाबतो. तेव्हा ती फुलेही खाली पडणार, तर लगेच कला आपले हात पुढे करून ती आपल्या हातामध्ये ती फुलं झेलते आणि खुश होऊन त्याचा सुगंध घेते. अद्वैत तर बघतच असतो. तर कला खुश होऊन म्हणते की बघितलेस का, तू घेतलेली चाफ्याची फुलं मला मिळाली. तर अद्वैत रागाने गाडी थांबवतो आणि कलाकडे बघत असतो. तेव्हा तो पुन्हा बघतच गाडी सुरू करतो आणि जात असतो. कला मात्र खुश झालेली असते. त्यानंतर इकडे अद्वैतसाठी जी संगीता आणि काजल यांनी भाजी बनवलेली असते तर त्याची टेस्ट ते सोहमला घ्यायला सांगतात. तर सोहम म्हणतो की चांगली आहे परंतु तिखट आहे आणि अद्वैत दादाला तर थोडीशी कमी तेलकट आणि कमी तिखट लागते. तेव्हा काजल म्हणते की आम्हाला असे वाटले होते की त्यांना ही भाजी जास्त कमी तिखट वाटत असेल, कारण त्यांना जास्त तिखट खाण्याची हौस असेल, कारण असे म्हणतात की जसा स्वभाव तशीच टेस्टसुद्धा असते. तेव्हा संगीता काजलच्या पाठीमध्ये मारते आणि काजल जरा फिरले की काय तुझे, तर सोहमला हसू येते. तर काजल म्हणते की तू का हसतोस, तू चल काम आवर. तेव्हा संगीता म्हणते की माफ करा सोहमराव, या पोरीला देवाने अक्कलच दिलेली नाही, कुठे केव्हा कधी काय बोलायचे तेच तिला कळत नाही. काजल अगं तुझ्या कलाताईचे दीर आहे, त्यांच्याशी व्यवस्थित बोल. तेव्हा सोहम म्हणतो की काकी मी तुम्हाला मदतच करण्यासाठी आलो, त्यामुळे मी करेन मदत. तर काजल म्हणते की चल, आणि सोहमच्या पाठीमध्ये जोरात मारते. तर संगीता डोक्यालाच हात लावते आणि ही मुलगी नक्की माझा जीव काढेल टेन्शनमध्ये येते. तर इकडे कला आणि अद्वैत गाडीतून येतच असतात. तर कलाही त्या फुलांचा वास घेत खूप खुश होत असते आणि अद्वैत तिच्याकडे बघतच असतो. तेव्हा अद्वैतने गाणे लावलेले असते आणि त्यामध्ये चाफा बोलेना हेच गाणे सुरू असते. तर कलाला आणखीनच हसू येते. तर अद्वैत लगेच रागाने साऊंड बंद करतो. तेव्हा कला आपल्या आवाजात चाफा बोलेना चाफा खाई चालेना चाफा खंत करेना हे गाणे म्हणू लागते आणि त्या फुलांचा वास घेत असते. तेवढ्यात तिचे लक्ष अद्वैतकडे जाते आणि अद्वैतकडे बघून ती अद्वैतला सॉरी बोलते. अद्वैत तिच्याकडे बघत असतो आणि डोक्यालाच हात लावतो. तर कलाला आणखीनच हसू येते. त्यानंतर गठ्ठा बांधून काजल तो गठ्ठा सोहमला एकत्र करून वर ठेवण्यासाठी सांगते आणि ती आपल्या कामाला लागते. तर सोहम तेथेच उभा असतो. काजल विचारते की काय रे काय झाले, तू पेपरचा गठ्ठा वर का ठेवला नाही आणि बांधला सुद्धा का नाही? तेव्हा सोहम म्हणतो की मला जरा एक्सप्लेन करशील का नेमकं हे का बांधायचे आणि कुठे ठेवायचे, असे न्यूजपेपरचा पंच करून. तेव्हा काजल म्हणते की अरे ते न्यूजपेपर नाही, याला रद्दी म्हणतात. जुन्या पेपरची रद्दी तुमच्याकडे सुद्धा येत असतील, मग तुम्ही त्याचे काय करता? तेव्हा सोहम हसून म्हणतो की आमच्याकडे हे सर्व रघु बघतो, परंतु तू टेन्शन घेऊ नकोस, मी आत्ता रघुला कॉल करतो आणि तो मला सांगेल की काय करायचे ते. म्हणून लगेच तो आपला मोबाईल बाहेर काढतो आणि फोन करायला लागतो. तर काजल म्हणते की अरे काय करतोस तू, जर रघुला हे विचारण्यासाठी फोन केला तर त्याला सुद्धा ते ऐकून शॉक बसेल, मग तू हे काम राहून दे, ते मी करते, तू हे पडदे लावण्याचे काम कर. तेव्हा सोहम म्हणतो की हो मी ते करतो. आणि सोहम तो पडदा आपल्या हातामध्ये घेतो आणि पडदाच काढून बाजूला ठेवतो आणि दुसरा नवीन पडदा लावायला घेतो, तर त्याला ते जमत नसते. तर काजल म्हणते की काय? सोहम म्हणतो की कामच करतो की कसे लावायचे ते बघतो आणि जमेन मला, परंतु सोहमला मात्र जमत नसते. तर काजल म्हणते की एक काम कर, तू एका ठिकाणी शांतच बसून राहा. सोहम म्हणतो की मला जमेन, मी करतो. तर काजल म्हणते की नको लोड घेऊ, मी सर्व काम करते. आणि सोहमच्या हातातील ते पडदा हिसकावून घेते आणि स्वतः बडबडत असते की कशाला बोलावले असेल मी याला, याला कोणतीच काम जमत नाही, सर्व काम ही मलाच करावी लागतात. आणि रागाने ती सोहमकडे बघत असते. त्यानंतर इकडे कला आणि अद्वैत गाडीतून येत असतात, परंतु अद्वैत हा जोरजोराने हॉर्न वाजत असतो. तर कला म्हणते की जरा हळू, तर अद्वैत तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर इकडे सोहम खूप काम केल्यासारखा दमतो आणि आपला चेहरा तो रुमालने पुसत असतो. तेव्हा काजल त्याला म्हणते खूप दमला वाटतो. तर लगेच सोहम म्हणतो की हो ते काम केले ना. तेव्हा काजल म्हणते की तुला कामाचा विचार करत होतो असे म्हणायचे का, आणि विचार करून दमला असेल तर हरकत नाही. आणि ती तिच्या हातातील पाण्याचा ग्लास भरलेला सोहमच्या हातात देते. सोहम पाणी प्यायला लागतो तर काजल पुन्हा त्याच्या हातातील ग्लास घेते आणि तुमच्याकडे कसे असते की तहान लागल्यानंतर तुम्ही स्वतःच पाणी पिता का तुमच्याकडे ते पाणी देण्यासाठी सुद्धा रघुबिगू असतात? तर तेवढ्यात सोहम आणि संगीता बाहेर येतात. सुकन्या म्हणते की अगं काजू किती फाजीलपणा लावला, असा बोलतात का त्यांच्याशी? एक तर त्याला बोलावून घेतले आणि कामाला जुंपून दिले आणि वर त्यालाच बोलतेस. पहिल्यांदा तो आपल्याकडे आला आणि तो बिचारा काही बोलत नाही म्हणून तू वाटेल तसे बोलणार का? तेव्हा काजल म्हणते की अगं मावशी मी तर त्याला फक्त शिकवत होते, नोकर वगैरे नसल्यानंतर काय काय कशी काम करावं लागतात हे शिकवत होते. आणि सोहमकडे बघत म्हणते की नंतर त्याला याचा उपयोग पडेलच. संगीता म्हणते की त्यांना काही शिकवायची गरज नाही, तू अगोदर शिक, तुला एक सुद्धा गोष्ट व्यवस्थित करता येत नाही. आणि सोहमराव मी तुम्हाला सांगते की एक सुद्धा गोष्ट ही पोरगी व्यवस्थित करत नाही, जे काही खरे नाही. तेव्हा काजल म्हणते की आई, तर संगीता म्हणते की शांत हो आणि त्यांना आतमध्ये जा आणि लाडू खाण्यासाठी घेऊन ये. सोहमला मात्र हसू येत असते आणि तो संगीता म्हणते की अद्वैतराव सुद्धा येतील. तर सोहम लगेच उठतो आणि लगेच मला नको, कारण दादाने जर मला इकडे पाहिले मोठा प्रॉब्लेम होईल म्हणून मी येतो म्हणून सोहम जायला निघतो आणि आणखीन एक रिक्वेस्ट करतो, मी इकडे आलो हे त्याला कळून देऊ नका आणि असे बोलून सोहम निघून जातो. आणि तेवढ्यात कला आणि अद्वैत तेथे येऊन पोहोचतात. तर कला गाडीच्या खाली उतरते आणि आपल्या गाडीतील पिशव्या घेऊन ती आतमध्ये जायला निघते. तेवढ्यात शेजारच्या काकू धावत येतात आणि सर्व बायकांना आवाज देऊन त्या कला आली असे आवाज देऊन सर्वांना बोलवतात. तर संगीताला सुद्धा आवाज देते की अगं कला आली. तर संगीता आणि सुकन्या धावतच बाहेर येतात आणि औषण करण्याचे ताटसुद्धा घेऊन येतात. अद्वैत मात्र हे सर्व बघत असतो. तेव्हा संगीता ही त्या दोघांची दृष्ट काढून मस्त असे अद्वैतचे औषण करते. तेव्हा संगीता म्हणते की जावई बापू आतमध्ये या. तर शेजारच्या काकू म्हणतात की नाही, लग्न झाल्यानंतर कला पहिल्यांदा माहेरी आले, नाव घेतल्याशिवाय मी असे आतमध्ये जाऊन देणार नाही आणि जावई बापू पहिला मान तुमचा म्हणून ती अद्वैतला नाव घ्यायला सांगते. तेव्हा अद्वैत लगेच नाव घेतो की लग्न मंडपात घरची मंडळी तिच्यावर जडली आणि खरेंची कला माझ्या गळ्यातच पडली. तेव्हा कला मात्र ही अद्वैतकडे रागाने बघू लागते आणि सर्व बायका ह्या जोरजोराने हसू लागतात. पर कला ही लगेच अद्वैतकडे बघत उखाणा घेते की नाकावरचा राग, गालावरचे फुगे, इगो घेऊन अद्वैतराव बाजूला उभे. माहिती नाही अजून काय काय सहन करावे लागणार मला, पण पुरून उरेल तुम्हाला ही कला. आणि अद्वैतकडे ती बघत असते. तर जमलेल्या बायका खूप हसतात. तर संगीता म्हणते की अगं कला व्यवस्थित नाव घे. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं संगीत, अद्वैतराव केव्हाचे बाहेर उभे आहे, त्यांना आतमध्ये घे. आणि ते अद्वैतला आतमध्ये यायला सांगतात. अद्वैत आतमध्ये यायला निघतो तर लगेच कला ही दिनकरला मध्येच प्रेमाची मिठी मारते आणि कसे आहात बाबा, औषधं व्यवस्थित घेतात की नाही, डोळ्यामध्ये ड्रॉप टाकतात की नाही असे ती प्रेमाने विचारते. की तर दिनकर म्हणतो की व्यवस्थित करतो सर्व आणि मी अगदी आनंदी आहे आणि तू सुद्धा आल्याला सुरू झाली, आपण एकदा बसू, गुळपाणी घे आणि नंतर व्यवस्थित बोलूयात. तेव्हा कला काजलला सुद्धा प्रेमाची मिठी मारते आणि सर्वजण आतमध्ये येतात. तर दिनकरने कलाची सर्व कामे हे पूर्ण केलेली असतात. ते बघून कला म्हणते की बाबा मला वाटलेच होते की तुम्ही माझी कामं पूर्ण करत असतान आणि बाबा कशाला इतकी दगदग करता, तुमच्या डोळ्यांना किती त्रास होईल. दिनकर म्हणतो की अगं कला जरा दमाने घे, कारण केव्हापासून अद्वैतराव तेथेच उभे आहेत, त्यांना आतमध्ये तर येऊन देत. आणि अद्वैतला आतमध्ये यायला सांगतात. तेव्हा कलाच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते आणि बाबा विषय कसा टाळायचा हे तुमच्याकडून शिकावे म्हणून सर्वजण आतमध्ये येतात. त्यानंतर इकडे श्री काका हे जोरात फोनवर बोलत असतात आणि फोन झाल्यानंतर ते रजनीला म्हणतात की मी निघतो. तेव्हा रजनी म्हणते की मला तुमच्याशी एका विषयावर बोलायचे की मी तुम्हाला एक विचारू का?
की आज मी कलाच्या चेहऱ्यावर माहेरी जाताना तो आनंद पाहिला आणि मला सुद्धा असे वाटते की काही दिवस मी सुद्धा माहेरी जाऊन येऊ का? तेव्हा श्रीकाका म्हणतात की अगं तुला आपलं घर इतके मोठे असताना तेथे जाऊन काय करण्याची गरज आहे? रजनी म्हणत असते की अहो असे का म्हणतात की मला आईबाबांबरोबर बसून गप्पा मारायच्या, आईच्या हातचा वरण भात, बटाट्याची भाजी उकड असे सर्व खायचे. रजनी मात्र खूप खुश झालेली असते. तर श्रीकाका रागाने म्हणतात की किती बालिशपणा लावला तू, खाऊन खाऊन काय खायचा तुला वरण भात, मग येथे खा, पंचपक्वान येथे खा, परंतु तिकडे जायची गरज नाही, अंजू तुला सर्व बनवून देईल. तू जर तिकडे गेली तर आबा तुला आणण्यासाठी मला तिकडे पाठवतील आणि मला तिथे यायला अजिबात आवडत नाही. तर रजनी म्हणते की अहो मी कुठे म्हणते माझ्याबरोबर तुम्ही तिकडे चला म्हणून, आणि तेथे मला तिकडे नेण्या यायची काही गरज नाही, मी काही नवीन नवरी नाही. तेव्हा श्रीकाका म्हणतात की तू जरी नाही म्हटली तर आबा काही ऐकणार का? रजनी म्हणते की अहो मी आबांशी बोलते, कारण तिकडे जाऊन मला खूप वर्षे झाले, सोहम लहान होता तेव्हा राहायला गेले होते आणि आता फक्त दिवसा जाणे होते, नाहीतर फोनवर बोलणे होते, आईबाबा सुद्धा आता थकले. तेव्हा श्री रागाने म्हणतो की मी एकदा नाही म्हटलो मग विषय लगेच संपला आणि श्री निघून जातो. तर रजनीला खूप वाईट वाटते आणि ती रडत असते, ते बेडवर बसते. त्यानंतर इकडे सरोजसुद्धा आपल्या रूममध्ये अद्वैत हा खरेंच्या घरी गेला म्हणून टेन्शनमध्ये येते. तर तेवढ्यात तेथे रोहिणी येते आणि तू खूप टेन्शनमध्ये आहे, हे सरबत घे, तुला बरे वाटेल. तर सरोज रागाने मला काही गरज नाही असे म्हणते. तर रोहिणी म्हणते की सरोज वहिनी असे चिडचिड करून कसे चालेल, अद्वैत आणि कलाचे आता लग्न झाले, आज नाही तर उद्या तुला कलाला सून म्हणून ॲक्सेप्ट तर करावेच लागेल. बघितलेस ना, अद्वैत तर आत्तापासूनच तिचे सर्व काही ऐकायला सुद्धा लागला. तेव्हा सरोज रागाने म्हणते की रोहिणी आता गप्प बस, कारण अगोदरच माझे डोके हे सरकलेले आहे आणि तू त्या कला खरेचं नाव घेऊ नकोस. तेव्हा रोहिणी म्हणते की सरोज वहिनी ती आता कला खरे नाही तर कला चांदेकर आहे आणि ह्या नावाचा मान तुला ठेवावेच लागेल, कारण सध्या तुझा लाडका मुलगा त्या नावाशी जोडलेला आहे. आणि सरोजला आणखीन टेन्शन देऊन ती तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे अद्वैत हा बसलेला असतो, सर्वजण उभे असतात. तर अद्वैत विचार करतो की म्हणजे हे यांचे घर आहे आणि लग्नाच्या वेळी दाखवलेले ते सर्व खोटे होते आणि एवढ्याशा घरामध्ये हे सर्वजण राहतात का, किती अवघडल्यासारखे वाटते आणि येथे गरमसुद्धा खूप जास्त होते, मी कसा इथे बसणार मला माहिती नाही. म्हणून खिशातील रुमाल काढतो आणि आपला चेहरा घामत आलेला पुसत असतो. तेव्हा दिनकर म्हणतो की काय झाले अद्वैतराव, जास्त गरम होते का? म्हणून दिनकर खुर्चीवर जो फॅन ठेवलेला असतो तो त्याचा स्पीड वाढवण्यासाठी येतो. तर संगीता म्हणते की अहो आणि दिनकर म्हणतो की हो. कला मात्र हे सर्व बघत असते. त्यानंतर इकडे नैना ही सुकन्याच्या घरी आलेली असते आणि रूममध्ये आल्यानंतर ती नोकरला म्हणत असते की मला लगेच ज्यूससुद्धा घेऊन ये आणि त्यासोबत काही खायलासुद्धा घेऊन ये, किती गरम ते जरा एसी वगैरे लाव. तर नोकर जायला निघतो तेव्हा ती पुन्हा त्याला TV लावण्यासाठी सांगते. तेव्हा नोकर नैनाच्या हातामध्ये रिमोट देऊन बाहेर जातो. तर नैना ही TV on करते आणि खुश होऊन म्हणत असते की मी मम्माला इकडे यायला चिडचिड तर केली, परंतु मावशीच्या घरी यायला हीच मज्जा असते आणि किती भारी बेडरूममध्ये सुद्धा TV आहे. त्यानंतर इकडे अद्वैतला जे काही फराळ खाण्यासाठी आणून दिलेले असते तर शेजारचे सर्व लोक हे खिडकीतून दरवाजातून अद्वैतकडे बघत असतात आणि कला म्हणत असते की हे जे काही फराळ ठेवले ते आपल्यासाठीच आहे, तुला खायचे असेल तर तू खाऊ शकतो. तेव्हा अद्वैत तो त्यातील एक पदार्थ खाण्यासाठी उचलतो आणि खायला लागतो. तर समोर लोक हे अद्वैतकडे बघत असतात आणि पुन्हा तो पदार्थ खाली ठेवून देतो आणि कलाला म्हणतो की ए ए असा खुणावतो. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की हे सर्व लोक माझ्याकडे असे का बघतात? तर कला हसून म्हणते असे का बघतात म्हणजे? तेव्हा अद्वैत म्हणतो की सर्कशीतील प्राण्यासारखे आणि सगळी ही सर्कसच चालू आहे असेच म्हणायचे. तेव्हा कला हसून म्हणते की ही जर सर्कस असेल तर आजच्या सर्कशीचं आकर्षण तू आहेस. आणि कला म्हणते की तू ग्रेट अद्वैत चांदेकर आहे आणि कुणी ग्रेट अद्वैत चांदेकर पहिल्यांदा आमच्या खालच्या आळीत आले, त्यामुळे सर्वजण कौतुकाने बघतात एवढेच. आणि तुम्हाला चांदेकरांना काय कळणार कौतुक वगैरे, आणि तू तर बर्फी खात होतास मग खाना. आणि मालू मावशी आणि शेजारच्या काकू यांना कला म्हणते की तुम्ही जर थांबलात तर मला आनंदच होईल, परंतु चांदेकरांना इतक्या प्रेमाची गरज नाही, त्यामुळे तुम्ही गेलात तरी चालेल, उगाच त्यांना आल्याल्या प्रेमाचे आलिंगन नको. कला आणि अद्वैत एकमेकाकडे बघू लागतात आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत आणि कला हे बसलेले असतात आणि एका मेकांकडे बघत ते एका सोबतच टीव्हीचा रिमोट घ्यायला हात पुढे करतात. तेव्हा अद्वैतने कलाच्या हातावर हात ठेवलेला असतो. तेव्हा दिनकर हा अद्वैतला म्हणतो की स्वयंपाक तयार झाला, पानं घ्यावे लागतील आणि अद्वैतला घेऊन तो बाहेर हात धुण्यासाठी येतो. दिनकर हात पुसण्यासाठी अद्वैतकडे टावेल देतो आणि अद्वैत पुसल्यानंतर तो दोरीवर टाकतो. तर तेथे नैनाचा ड्रेस हा असतो. तेव्हा अद्वैत विचार करतो की हा तर नैनाचा ड्रेस आहे आणि त्याच्या लक्षात येते की याचा अर्थ नैना येथेच आहे. तर दिनकर अद्वैतने नैनाचा ड्रेस ओळखला म्हणून खूपच घाबरतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.